नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण घरच्या घरी बनवणार आहे हॉटेल स्टाईल फरस बी मसाला. तर खूप सोपी पद्धत आहे आणि कमी वेळात रेडी होते. तर तुम्ही कधी बनवलाय का? नसेल बनवला तर ह्या पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा. तर मग चला बनवूया. तर इकडे मी फरसबी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून बारीक व कट करून घेतलेले. मी जशी आपण गवार नीट करतो तशा प्रकारे त्याला मी क बारीक केलेला आहे. जर तुम्ही चाकूच्या साहाय्याने बारीक केला तरी चालेल. तर आणि याला मी स्वच्छ धुवून वगैरे एका बाउलमध्ये घेतलं आहे. तर सर्वप्रथम इकडे एक कढई गरम करायला ठेवायची. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेलही चांगलं गरम झालं की लगेच त्यामध्ये आपण जे फरसबी घेतलेले आहे तर ते घालून चांगले परतून घ्यायचे. यामुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते आणि चवीमध्ये पण तुम्ही बघू शकता लगेच चेंज होतो. तर आता या आपण परतून घेतलेलं आहे तेलामध्ये आणि आता आपण यावर एक ताट झाकून दोन ते तीन मिनटं चांगलं वाफलून घ्यायचं. तर तोपर्यंत इकडे आपण एक मसाला रेडी करणार आहे. तर एक मी इकडे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा, अर्धा टोमॅटो आणि भरपूर अशा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. तर आता आपण याची बारीक पेस्ट करून घेऊया. तर इकडे मी पेस्ट करून घेतलेली आहे आणि आता आपण हिलाही साईडला ठेवून देऊया. तर आपल्या इकडे दोन तीन मिनटं झालेले आहेत. तर ताट काढून आता आपण ह्याला पुन्हा परतून घेऊया. आणि आपली फरसबी आहे ती पण खूप छान अशी परतली आहे, म्हणजे नरम पडलेली आहे. तर हिला आता मी इकडे एका बाउलमध्ये काढून घेते. तर इकडे एका बाउलमध्ये मी काढून घेतले आणि आता आपण त्याच कढईमध्ये पुन्हा तेल घालून घेऊया. तर मी आता यामध्ये दोन चम्मच तेल घालून घेते. तसंच यामध्ये आता घालून घेऊया सात आठ कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता चांगला तडतडला की लगेच यामध्ये घालून घ्यायचं अर्धा चम्मच जिरे, तसंच अर्धा चम्मच मोहरी. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की लगेच यामध्ये थोडंसं हिंग घालून घेते मी. चिमूटभर हिंग घालून घ्यायचं, तेही तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आणि आता आपण यामध्ये घालणार आहे जो आपण मसाला रेडी करून साईडला ठेवून दिला होता तर तो घालून घ्यायचा आणि त्यालाही चांगलं परतून घ्यायचं. एक दोन मिनटं त्याला चांगलं परतून घ्यायचं.
मसाला तेलामध्ये चांगला परतला की तर खूप छान असा लागतो, कारण आपण कांदा आणि टोमॅटो अगोदर भाजून घेतलं नव्हतं, तर आपण यामध्ये तेलामध्ये त्याला चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. तर इकडे मी चांगलं परतून घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये घालून घेऊया मसाले. तर इकडे मी अर्धा चम्मच हळद घालून घेतले, तसंच एक चम्मच गरम मसाला पावडर, तसंच एक चम्मच मिरची पावडर, एक चम्मच धने पावडर आणि एक चम्मच कांदा आणि लसणाची चटणी घालून घेते आणि तेही व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि आता एक दोन ते तीन मिनटं आपण मसाला चांगला परतून घ्यायचा. जोपर्यंत मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता आपला मसाला चांगला परतला गेलेला आहे, त्याने पूर्ण असं तेल सोडलेलं आहे, म्हणजे आपला मसाला चांगला परतला आहे. तर आता आपण यामध्ये घालून घेणार आहे वाफलून घेतलेल्या फरसबी आणि त्यालाही व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर इकडे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये घालून घ्यायचं पाणी. आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर त्याच्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. तुम्हाला जास्त दाट ग्रेव्ही पाहिजे किंवा थोडी कमी ग्रेव्ही पाहिजे त्याच्यानुसार पाणी घाला. तर इकडे मी पाणी घालून घेतले थोडंसं आणि आधी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि अजून थोडंसं मी यामध्ये पाणी घालून घेते, म्हणजे आपले फरसबी चांगलं शिजण्यासाठी मसाले पण चांगले शिजले पाहिजेत, तर त्यासाठी थोडं एक्स्ट्रा पाणी घालून घेतलं आहे. आणि आता यावर एक ताट झाकून ठेवून स्लो गॅसची फ्लेम करून पाच मिनटं त्याला चांगलं वाफलून घ्यायचं. तर पाच मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता भाजीला किती छान अशी लालसर अशी तरी आलेली आहे. तर त्याला आता व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि आता लास्टला आपण यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्याशिवाय भाजीला चव येणार नाही, तर त्यामध्ये आपण मीठ घालणार आहे. मीठ तुम्हाला अगोदर घालायचं असेल तरी चालेल आणि तेही यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि पुन्हा एक दीड मिनटं आपण त्याला चांगलं वाफलून घेणार आहे. तर मी इकडे दोन मिनटं चांगलं वाफलून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी मसालेदार अशी आणि हॉटेल स्टाईल आपली फरसबीची भाजी रेडी झालेली आहे. तर तिला इकडे मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.